आहे ना, खूप ताईंचे कॉल आलेले की ताई, आम्हाला दिवाळीच्या वस्तू पदार्थ मिळतील का? हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. आजकाल व्हिडिओ जरा उशिरा येत आहे आपले, कारण तुम्हाला माहितीच आहे सध्या लाडूच्या ऑर्डर खूप आलेल्या आहे आणि सर्वांनाच खूप अर्जंट लाडू पाहिजे, त्यामुळे आम्ही सर्वजण लाडूच्याच कामामध्ये खूप बिझी आहे. तर इथे मी सीडलेस खजूर घेते भक्ती कंपनीची आणि हे सर्व लाडू स्पेशल डिंक लाडू, स्पेशल मेथी लाडू, खारीक खोबऱ्याचे लाडू, अजून शेंगदाणा लाडू, तिळाचे लाडू तेही बनवायचे, ड्रायफ्रूट लाडू बनवायचे. लाडू बनवल्यानंतर फुटू नये त्यासाठी त्यावरती सिल्वर पेपर लावला जातो, म्हणजे लाडू व्यवस्थित येतात. अजून पण ज्या पण ताईंना ऑर्डर करायची असेल त्यांनी स्क्रीनवरच्या नंबरवरती ऑर्डर देऊ शकता. तर खारीक पण आणलेली होती, खारकेचा आम्ही कट्टाच आणतो 50 किलोचा. तर ही खारीक आहे ना खूप गोड लागते, चवीला अजिबात तुरट राहत नाही. खारीक फोडल्यानंतर मग ती चक्कीमधून बारीक करून आणतो खोबऱ्यासोबत. नुसती खारीक आमच्याकडे बारीक करून दिल्या जात नाही. काय ग, थकले का?
हा ना.
दमली का?
दमले, संपले सगळे लाडू.
सर्व?
ते सगळे पॅक केले.
बापरे, मग आता?
आता बनव परत. किती ऑर्डर आहे अजून स्पेशल मेथी, खूप सारे ऑर्डर आहे.
हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे आता 6 वाजले. या आधीचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघितलाच असेल. सकाळी मी घटस्थापना केली आणि दुपारी व्हिडिओ एडिट केला, खूप उशीर झाला व्हिडिओ यायला आणि आता थोडासा आराम केला. या आवाजाने खूप डोकं दुखायला लागलंय. बॉक्स पॅकिंग करतोय राहुल, पण त्याचा आवाज आहे ना खूप डेंजर आहे. आमची ना लाडूची पण घाई गर्दी चालू आहे, गडबडच गडबड आहे सध्या तरी, कारण लाडूच्या खूप ऑर्डर आलेल्या आहे ना, त्यामुळे मग जास्त लोड वाढला आहे. आणि पूजा पण मदत करते, बसल्या बसल्या पॅकिंगचं काम करते, सणांशी कॉलवर बोलते, ती पण कामाला लागली, तिलाही आराम नाही.
दूध टाकून तर. दूध आणलं का?
दूध आणलं का? ठीक आहे, ठीक आहे, द्या. चला, मिस्टर दूध घेऊन आले. सकाळी दूध नव्हतं आता.
एकच स्पेशल मेथी उरलाय.
संपले सगळे?
ऑर्डर आहे, सगळे लाडू संपले, डबे रिकामे झाले. आवर पटापट लाडू.
बापरे, किती केले होते? सर्व पिशव्या रिकाम्या झाल्या.
सगळ्या पिशवी रिकामी झाले. हे पण सगळे डबे रिकामे झाले.
ए अरे बस ना, डोकं दुखायला लागलं रे.
तुझ्या चिकट टेपच्या आवाजाने ना डोकं आहे ना आमचं दुखतंय दुखतं. आता मी किचनमध्ये आली आहे तर मला आहे ना फराळ बनवायचा होता. आज सर्वांनाच उपवासाचा फराळ बनवायचा आहे, त्यासाठी इथे मी ना शेंगदाणे भाजते. शेंगा पण आमच्या घरच्याच आहे, तर शेंगा चरडून आणल्यानंतर आम्ही ना मोठे मोठे जे शेंगदाणे असतात ना त्याचे लाडू बनवतो. म्हणजे शेंगदाणा लाडू पण आपल्याकडे असतात ना, आणि जे बारीक बारीक शेवटी शेंगदाणे राहतात ना तर ते मी घरामध्ये वापरून घेते, भाजीला वगैरे कूट वगैरे करून ठेवते शेंगदाण्याचा. आता उपवासाला बरेच शेंगदाणे लागतात, तर इथे भगरीचं पीठ पण मी चक्कीमधून दळून आणलं, तर त्याच्या भाकरी बनवायच्या आहे आणि भाकरीसोबत मस्त इथे डांगरची भाजी. आता बऱ्याच ताई म्हणतील की आमच्याकडे याला कोहळा म्हणतात, कोणी म्हणतं लाल भोपळा म्हणतात, पण आमच्याकडे ना डांगरच म्हणतात, त्यामुळे मी डांगर म्हणते. आता डांगराची भाजी ना नवरात्रीमध्ये चालते. बरेच जण गाजरही खातात, काकडीही खातात, टोमॅटोही खातात, पण आम्ही फक्त डांगर आणि भेंडी, भेंडी पण कोणती, ती काटेरी असते ना, ती काटेरी जाड भेंडी असते, तीच आम्ही उपवासाला खातो. साधी हिरवी भेंडी चालत नाही उपवासाला. बऱ्याच ठिकाणी ना उपवासाच्या पदार्थांमध्ये जिरं आणि कोथिंबीर वापरली जाते, पण आम्ही कोणी वापरत नाही कोथिंबीर आणि जिरं. आलं वापरतात, आलं चहामध्ये पण चालतं नवरात्रीच्या उपवासाला. तर चला आता डांगरची भाजी बनवते, तर तुम्हाला पण दाखवते. तेल टाकलं इथे मी, आणि उपवासाला सूर्यफूल तेल चालतं, तर मी सूर्यफूल तेलच वापरते इथे. शेंगदाणा तेल पण बरेच जण खातात. तर यामध्ये मी आता डांगरचे काप टाकून छान असे परतले तेलामध्ये 5-1 मिनटं गॅस बारीक करून ठेवले वाफवायला आणि वाटण तयार करते. तर यामध्ये मी 7-8 हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे टाकले, आलं टाकायला विसरले मी. तर आता हे वाटण आहे ना डांगरच्या भाजीमध्ये टाकायचं आणि पाणी थोडं टाकायचं असतं, पण मी थोडंसं जास्त पाणी टाकते, कारण आम्हाला आहे ना भाकरीसोबत थोडीशी रस्सा असलेली डांगरची भाजी करायची, एकदम सुकी, मग ती ना अशी पटकन गिळत नाही, मिस्टरांना एकदम कोरडं आवडत नाही, तर म्हणून मग मी थोडा रस्सा असलेली भाजी बनवली. चवीनुसार मीठ टाकलं आणि भाजी 5-10 मिनटं मस्त शिजू दिली. तर दुसऱ्या शेगडीवरती भाजी ठेवली आणि आता तवा ठेवलेला आहे, तर भाकरी बनवायची आहे भगरीच्या पिठाच्या. इथे मी अर्ध पातेलं भरून पाणी घेतलं, त्यामध्ये चवीनुसार थोडंसं अर्धा चमचाभर मीठ टाकलं, ते मिक्स करून घेतलं. तर पाणी मी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे, कोमट किंवा थोडंसं कोमटपेक्षा गरम करून घ्या. आणि भगरीचं पीठ मी इथे 4 भाकरींसाठी काढून घेतलं एकदमच. आता हे एकदमच मी थोडंसं पाणी टाकून मिक्स करणार आहे. भगरीच्या पिठाची भाकरी करायला थोडीशी ना कठीण जाते, कधी कधी ना पटकन जमत नाही किंवा चिरते तुटते. तर भगरीची भाकरी कशी करायची ती तुम्हाला सांगते मी. भगरीचं पीठ आहे ना खूप जास्त तळव्याने चांगलं मळून घ्यावं लागतं, जोपर्यंत त्याला असा चिकटपणा येत नाही तोपर्यंत. तर मी गरम पाण्यामध्ये त्यासाठीच हे पीठ आहे ना थोडं भिजवलं आणि थोडंसं घट्ट असतानाच पीठ बाजूला काढून घेतलं. आणि आता एकच भाकरीचं पीठ मी चांगलं मळून घेते तळव्याने. जवळपास 2-3 मिनटं हे पीठ छान मळलं की याचा छान असा गोळा तयार होतो. आणि बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी तुम्ही करत असाल ना तर त्याच प्रकारे आपल्याला ही भाकरी बनवायची उपवासाची. म्हणजे उपवासामध्ये कधी कधी अशक्तपणा येतो, थकवा येतो, तर आपण भाकरी भाजी नाही खाऊ शकत, म्हणून मग आपण भगरीची भाकरी करून भाजीसोबत चटणीसोबत खाऊ शकतो. तुम्हाला जर भगरीचं पीठ तयार करायचं असेल तर 1 किलो भगरीसाठी पाव किलो साबुदाणा घ्यायचा आणि तसाच कच्चाच न भाजताच तो चक्कीमधून दळून आणायचा. बऱ्याच ठिकाणी चक्की असतात नवरात्रीच्या उपवासांमध्ये, तर तिथून दळून आणला तरीही चालेल किंवा मग रेडीमेड पण मिळतो, रेडीमेड पण पिठाची भाकरी होते. तर आता तव्यावरती मस्त अशा प्रकारे मी 4 भाकरी बनवून घेतल्या. आणि हे बघा, डांगराची भाजीला जास्त काही वेळ लागत नाही शिजायला, 5-7 मिनिटामध्ये छान डांगर शिजलं आहे. आता आम्ही गरम गरम भाकरी आणि डांगराची भाजी खाऊन घेतो. चला आता आमचं सर्वांचं मस्त जेवण झालं, फराळ खाऊन झालं, डांगरची भाजी, भगरीच्या भाकरी आणि
खूप दिवसानंतर भगरीची भाकर आणि डांगरची भाजी खाल्ली आज.
चला आता 12 वाजले. खारीक फोडत होतो आम्ही एवढ्या रात्रीची, खारीक फोडून बिया काढून 10-11 खारीक तयार केलेली आहे.
10-11 किलो. आणि उद्या सकाळी उठून परत एकदा खारीक फोडायची आहे, कारण ऑर्डर खूप जास्त आलेलं आहे.
किलो. हां, खूप.
जवळपास 40 किलो खारी खोबरं पाहिजे आता आपल्याला. <laughs> तेव्हा आपण उद्याची ऑर्डर कंप्लीट करू शकू.
एका दिवसाला 40 किलो बापू, ते पण पुरणार नाही आपल्याला का?
हो, एका दिवसाला 40 किलो. नाही पुरणार, हे काहीच पुरणार नाही मम्मी. आता उलट आपण एक तास बसायला पाहिजे होतं अजून.
हां, सकाळी थोडं. हां ना, खोबऱ्याचा कट्टाही आणलाय आम्ही, खोबरं पण सकाळीच तोडू आता, खारीक खोबरं.
हम्म. हम्म. सकाळी उठून परत 10-12 किलो करू.
चला सकाळी फ्रेशमध्ये पुन्हा बोलते तुमच्याशी.
हम्म.
बाय बाय सर्वांना, शुभरात्री.
Bye bye.
Hi hello सर्वांना शुभ सकाळ. चला दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला येतोय, नवरात्रीची दुसरी माळ. तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या दुसऱ्या माळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आजचा रंग लाल, त्यामुळे मी लाल रंगाची साडी नेसली आहे. दूध तापत ठेवलंय, घरातली साफसफाई आवरली, आंघोळ झाली आणि देवपूजाही झाली. तर घरामध्ये घटस्थापना झालेली आहे, तिथे धूप अगरबत्ती लावलेली होती. मग अशी खूप धुरधुर होता, त्यामुळे मला शूटच घेता येत नव्हतं. मग मी दरवाजा उघडला आणि सर्व धूप बाहेर गेला. तसं मला आवडतो धूप, पण म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करायची होती. तर आज एक नवीन खुशखबरी तुमच्यासाठी सर्वांसाठीच घेऊन आली मी. तर आता सध्या आपले लाडू खूप चालू आहे, मेथी लाडू, स्पेशल मेथी लाडू. आणि 4-5 दिवसांपासून आहे ना आपल्या लाडूच्या ऑर्डर खूप जास्त आहे. तर मी ना अजून 4 ते 5 ताईंना आहे ना बोलावलंय घरी लाडू बनवायला. आणि आम्हाला आहे ना खूप ताईंचे कॉल आलेले की ताई आम्हाला दिवाळीच्या वस्तू पदार्थ मिळतील का. तर आता आम्ही त्याला पण सुरुवात करणार आहे, कारण मागच्या वर्षी पण मला जमलं नाही, पण म्हटलं ह्या वर्षी आपण सुरुवात करू दिवाळीचे पदार्थ बनवायला पण. तर ते काय काय पदार्थ आहे तुम्हाला मी पुढे सांगतेच, पण सध्या दसऱ्यापर्यंत आपण लाडूच बनवणार आहोत, कारण लाडूच्या खूप जास्त ऑर्डर आहे, तर त्या कंप्लीट करायच्या आहे. त्यामुळे मग मी अजून 4-5 महिलांना कामाला म्हणजे माझ्या मदतीला बोलवते. तर कसं आहे, त्यांना पण रोजगार मिळेल आणि तुम्हाला पण घरगुती पदार्थ खायला मिळतील. आणि जे काही पदार्थ आपण बनवतो तुम्हाला माहितीच आहे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आपण केमिकल वगैरे वापरत नाही. शुद्ध जे काही पदार्थ असतात चांगल्या क्वालिटीचे, ते सर्व काही आपण वापरूनच पदार्थ बनवतो. तर आता जे काही बनवेल ते तुमच्या डोळ्यासमोरच असणार आहे. कोणते पदार्थ वापरू, कोणते टाकू, ते सर्व तुम्हाला मी दाखवेलच. पण आता दिवाळीच्या फराळामध्ये आपण मुख्यतः काय काय बनवणार आहोत ते सांगते. तर आता दिवाळीचे जे रवा लाडू, बेसन लाडू आहे ते तर आपण करणार आहोत. त्याचसोबत आपण नाचणीचे लाडू आणि चुरमा लाडू सुद्धा ठेवले, म्हणजे 4 प्रकारचे लाडू होणार आहे अजून. आणि शंकरपाळीमध्ये पण 3 प्रकार असणार आहे, तिखट शंकरपाळी, खारी शंकरपाळी आणि गोड शंकरपाळी. तर खारी शंकरपाळीमध्ये मुगाची डाळ असते. तर माझ्या सर्व रेसिपीज मी सुवर्णास किचन चॅनलवरती टाकलेल्या आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता, चेक करू शकता. चिवड्यामध्ये पण 4 प्रकार असणार आहे. भाजके पोहेचा चिवडा, दगडी पोहेचा चिवडा, मक्याचा पोह्याचा चिवडा आणि भडंगचा, 4 प्रकारचे चिवडा आपण ठेवणार आहोत, जाड बारीक शेव पण. आणि ज्यांना कोणाला ऑर्डर द्यायची आहे तर त्यांनी लगेच ऑर्डर देऊ नका, कारण अजून मला त्याचे भाव रेट काढायचे, मी अजून काहीच ठरवलेलं नाही आहे. तर मी काल काही ताईंना बघत होते माझ्या हाताखाली मदतीला, तर त्यामुळे मग मला दुसरं काही शूट करायला जमलं नाही. म्हणून म्हटलं चला आज व्हिडिओमध्ये सांगून देऊ की दसऱ्यानंतर आपल्या दिवाळीच्या फराळांना सुरुवात करणार आहोत. आणि आम्ही बाहेरचं असं काही रेडीमेड आणणार नाहीये, जे काही बनवायचं ते आपण घरातच बनवणार आहोत, एकदम घरगुती पद्धतीने. आणि खूप साऱ्या ताईंना आनंद झाला असेल हे ऐकून की दिवाळीचे पदार्थ पण आता तुम्हाला मिळणार. मला जितकं जमेल तितकं तर मी करण्याचा प्रयत्न करणारच आहे, पण तुम्ही पण थोडंसं समजून घ्या. अजून काय काय बनवता येईल ते सांगेलच. तर म्हटलं चला, बरेच दिवस झाले, बऱ्याच ताई मला म्हणत होत्या की ताई दिवाळीचे पदार्थ पण बनवा. तर फायनली मी आता तुमच्यासाठी सर्व काही बनवायला सुरुवात तर करते आणि केल्यानंतर तुम्हाला नक्कीच सांगेल. स्क्रीनवरती नंबर देईल राहुल दादाचा, त्यावरती तुम्ही मग ऑर्डर करू शकता. आता सध्या तरी लाडूच्या ऑर्डर आहे त्याच आपण कंप्लीट करू. अजून कोणाला स्पेशल मेथी, स्पेशल डिंक लाडू, खारी खोबऱ्याचा लाडू पाहिजे असेल तर पुन्हा इथे स्क्रीनवरती नंबर आहे राहुल दादाचा, त्यावरती तुम्ही मेसेज करा, कॉल करू नका, मेसेज करा. आणि चला आता बाकीची थोडीफार कामं आहे ती आवरते आणि दूध तापत ठेवलेले, थोडासा चहा बनवते आणि आजचा व्हिडिओ पण इथेच संपवते. आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.